रामटेक या नावातच प्रभू श्रीरामांच्या अस्तित्वाची खूण आहे. प्रभू श्रीरामांच्या पावन पदस्पर्शाने उजळून निघालेली रामटेक भूमी ही अनेक दिग्गजांची कर्मभूमी आहे. देशाला पंतप्रधान देणारा महाराष्ट्रातील पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे रामटेक. 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये मोडणारा हा मतदारसंघ आज तेथील अंतर्गत गटबाजीमुळे चांगला चर्चेत आहे. चला तर मग लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर रामटेक लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिलला पार पडतोय. याच पहिल्या टप्प्यात रामटेकचा देखील नंबर लागला आहे. म्हणून सध्या रामटेक मतदारसंघात प्रचाराने चांगला जोर धरला आहे. तत्पूर्वी रामटेक लोकसभा मतदारसंघ गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे, तो तिथल्या उमेदवारी नाट्यामुळे. कारण या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने rashmi barve यांना उमेदवारी तर जाहीर केली, मात्र त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल होताच तो बाद झाला. कारण होते जात प्रमाणपत्राचे. अखेर rashmi barve यांच्या जागी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना ऐनवेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. खरं तर गेल्या कित्येक दिवसांपासून rashmi barve यांची लोकसभेसाठी मोर्चे बांधणी सुरू होती. सगळं अंतिम टप्प्यात होतं, पण असं असतानाही त्यांचे जात प्रमाणपत्र मोक्याच्या क्षणी अवैध ठरले. खरं तर बर्वे यांच्या विरोधात त्यांच्या विरोधकांकडून जात पडताळणी समितीपासून ते माहिती आयुक्त, राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागापर्यंत तक्रारी गेल्या होत्या. त्यानंतरही त्यांच्यावरील चौकशीचे आदेश मागे घेण्यात आल्याने त्यांना दिलासा मिळाला. परंतु निवडणूक अर्ज छाननीच्या दिवशी बर्वे यांचं प्रमाणपत्र अवैध असल्याचं समोर आलं आणि ते रद्द करण्यात आलं. त्यामुळे त्यांचा निवडणूक अर्ज बाद झाला. पण असं घडणार अशी कुठेतरी काँग्रेसला चाहूल होती. म्हणूनच काँग्रेसनं एकाच एबी फॉर्मवर दुसऱ्या क्रमांकाला रश्मी यांचे पती श्यामकुमार बर्वे यांचं नाव लिहिलं होतं. त्यामुळे त्यांचा अर्ज ग्राह्य धरून श्यामकुमार बर्वे यांना रामटेकमधून काँग्रेसचे अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. काँग्रेसची ही हुशारी त्यांच्यासाठी तारक ठरली. आता महायुतीबद्दल बोलायचं झाल्यास यावेळी महायुतीमध्ये भाजपला रामटेकमध्ये आपला उमेदवार हवा होता, परंतु शिंदे गटाने कुठल्याही परिस्थितीत तिथला दावा सोडला नाही. अखेर उमेदवार आमचा आणि पक्ष तुमचा अशी खेळी करत शिंदे गट आणि भाजपमध्ये इथे हात मिळवणी झाली आणि काँग्रेसचे raju parve Shinde गटात सामील होताच त्यांना रामटेकमधून उमेदवारी जाहीर झाली. आता उमेदवार तर काँग्रेसमधून आला, मग इथे भाजपचा फायदा कसा?
तर raju parve यांचा शिंदे गटातील प्रवेश ही भाजपचीच खेळी असल्याचं बोललं जातं. आता येत्या काळात या सगळ्या गोष्टी समोर येऊ शकतात. विशेष म्हणजे रामटेकच्या मैदानात वंचित बहुजन आघाडी देखील आता सक्रिय झालेली आहे. आधी rashmi barve यांची उमेदवारी रद्द, त्यानंतर raju parve यांची सोडचिठ्ठी आणि आता दुसरीकडे 2019ला काँग्रेसनं उमेदवारी दिलेले माजी IAS अधिकारी किशोर गजभिये यांनी केलेली बंडखोरी. यामुळे आता रामटेकमधील स्थानिक काँग्रेस कोंडीत सापडली. यात अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या किशोर गजभिये यांना वंचितने आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे काँग्रेसच्या अडचणीत आणखी वाढ झालेली बघायला मिळत आहे. म्हणूनच रामटेक लोकसभेत यंदा दुहेरी नाही तर तिहेरी लढत रंगणार आहे. आता इथे कुणाचं पारडं कुणापेक्षा जड ठरणार आहे हे बघायचं झाल्यास इथल्या मतदारसंघाची रचना आणि इतिहास आपल्या लक्षात घ्यायला हवी. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रामटेक मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव ठेवला गेला आहे. तर या मतदारसंघामध्ये नागपूर जिल्ह्यामधील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्यात रामटेक, सावनेर, हिंगणा, काटोल, उमरेड आणि कामठी इत्यादी मतदारसंघ आहेत. आता रामटेकच्या इतिहासात शिरले तर येथील 1957च्या पहिल्या निवडणुकीपासून हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी चित्रलेखा, PV Narasimha Rao, Datta Meghe, Mukul Wasnik या काँग्रेसच्या नेत्यांनी रामटेकमधून राजकारणात जम बसवला. विशेष म्हणजे महाराष्ट्रातून आतापर्यंत एकही मराठी नेत्याला पंतप्रधान पदाची संधी मिळालेली नसताना रामटेकमधून निवडून जाणारे PV Narasimha Rao हे पुढे पंतप्रधान झाले. त्यानंतर 1998 पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र इथे बाळासाहेबांची सभा झाली आणि वातावरण बदलून गेलं. 1999च्या निवडणुकीत बाळासाहेबांनी सुबोध मोहितेंना उमेदवारी दिली आणि काँग्रेसच्या गडावर शिवसेनेचा भगवा फडकवला. 2009ला काँग्रेसच्या मुकुल वासनिक यांचा तेवढा विजय सोडला तर शिवसेनेचा भगवा इथे आजतागायत कायम आहे. गेल्या 10 वर्षांपासून शिवसेनेच्या शिंदे गटाचे कृपाल तुमाने खासदार आहेत. मात्र पक्षानं यंदा कृपाल तुमाने यांचं तिकीट कापलं आहे आणि त्यांच्या जागी raju parve यांना उमेदवारी मिळाली. आता 10 वर्ष रामटेकची धुरा सांभाळणाऱ्या कृपाल तुमाने यांना यावर्षी उमेदवारी का नाकारण्यात आली असावी? तर कृपाल तुमाने यांच्या कामांचा आलेख घसरल्याचं कारण सांगण्यात आलं. त्यांना भाजपने विरोध केला आणि त्यांच्या जागी राजू पारवेंचा पक्षप्रवेश घडवून आणत शिंदे गटातून त्यांना उमेदवारी मिळवली. मुळात आधीपासूनच इथे भाजपचा डोळा होता, मात्र शिंदे अडून राहिल्यामुळे भाजपऐवजी पारवेंना शिंदे गटात जाण्यास गळ घातली गेली. शेवटी काय तर उमेदवार शिंदे गटाचा जरी असला तरी इथे विचार मात्र भाजपचा आहे.
असं म्हटलं तरी कुठेच चुकीचं ठरणार नाही. आता raju parve आणि श्यामकुमार बर्वे यांची राजकीय कारकीर्द कशी आहे आणि त्यांच्यात कोण वरचढ ठरणार आहे यावर एक नजर टाकूया. तर मूळचे भिवपूरचे असणारे raju parve यांची राजकारणाची सुरुवात ही तशी युवक काँग्रेसमध्ये झाली. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2014ला त्यांचे भाऊ सुधीर पारवे उमरेड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार होते. यावेळी राजू यांनी भावाविरोधात अपक्ष निवडणूक लढवली होती, पण यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले. राजेंद्र मुळक यांच्या पाठिंब्यानं raju parve 2019ला पहिल्यांदा आमदार झाले. मुळक आणि पारवे यांच्यात कालांतराने झालेल्या चकमकीतून पारवेंनी आता पक्षबदल केला आहे. परंतु या पक्षबदलाचे पडसाद कुठेतरी राजू पारवेंच्या प्रचारात उमटायला सुरुवात झाली आहे, कारण त्यांच्या सोबतचे कार्यकर्ते अद्यापही काँग्रेस सोबतच आहेत. त्यामुळे raju parve प्रचार करताना त्यांच्यासोबत भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते पारवेंचा प्रचार करताना दिसत आहेत. याउलट विरोधी गटातील श्यामकुमार बर्वे यांना तर थेट कन्हान कांद्रीच्या उपसरपंच पदावरून आता खासदारकीचे तिकीट मिळाले आहे. सुनील केदार यांचे खंदे समर्थक म्हणून बर्वे यांची ओळख असून सुनील केदार यांनीच पक्षाकडे बर्वे यांच्यासाठी उमेदवारीची मागणी केली होती. परंतु rashmi barve यांचा अर्ज बाद ठरल्यामुळे आज श्यामकुमार बर्वे हे लोकसभेच्या मैदानात आहेत. त्यामुळे ऐनवेळी श्यामकुमार बर्वेंची एंट्री ही कुठेतरी राजू पारवेंसाठी जमेची बाजू आहे. दुसरीकडे 2 टर्म खासदार राहिलेले कृपाल तुमाने यांच्या विरोधात जनतेत असलेली नाराजी दूर करण्यासाठी महायुतीनं नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. म्हणून भाजपही येथे जोमाने कामाला लागली आहे. श्यामकुमार बर्वे हे सुनील केदार यांचे कट्टर समर्थक आहेत आणि त्यांनी ग्रामपंचायत कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम आतापर्यंत केलं. त्यांना मोठ्या स्तरातील राजकारणाचा इतका अनुभव नाही. शिवाय काँग्रेसमधूनच माजी IAS अधिकारी किशोर गजभिये यांच्या बंडखोरीचा फटकाही त्यांना बसू शकतो. पण केदारांची भक्कम साथ ही त्यांची जमेची बाजू आहे. तसेच rashmi barve बाद झाल्यामुळे राजू पारवेंसाठी विजय सोपा आहे असं म्हटलं जात असलं तरी श्यामकुमार बर्वे यांचं ग्रामीण भागात चांगलं वर्चस्व आहे. त्यामुळे raju parve विरुद्ध श्यामकुमार बर्वे या लढतीतील चुरस शेवटपर्यंत कायम राहणार एवढं मात्र नक्की. आता हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. या मतदारसंघात सुमारे 16 ते 17% राखीव मतदार आहेत. सोबतच या मतदारसंघाचं जातीनिहाय मतदान बघितलं तर येथील आकडेवारीनुसार येथे तेली समाजाचे मत निर्णायक ठरते. किंबहुना येथे कुणबी मतदारांसह मुस्लिम, मराठा, माळी यांची देखील मोठी संख्या आहे. त्यामुळे येथे कुणाचा कस लागणार हे येत्या निवडणुकीत स्पष्ट होईलच.
आता रामटेक मतदारसंघातील नागरिकांच्या नेमक्या समस्यांकडे आपण एक प्रकाश टाकूया. तसं बघायला गेलं तर रामटेक हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं सियावर रामचंद्रांचं तीर्थक्षेत्र आहे. रामटेक हे नागपूर शहरापासून 55 किमी अंतरावर आहे, तरी देखील इथे पाहिजे तसा विकास पोहोचला नाही असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. रामटेक हे हिरव्यागार वनराईत नटलेलं विदर्भातील पर्यटनाचं प्रमुख केंद्र आहे. त्यामुळे तिथल्या पर्यटनाला अजून चालना मिळावी, तरुणांसाठी शहरातच रोजगार उपलब्ध व्हावा आणि विशेष म्हणजे तिथल्या नागरी समस्यांचे निराकरण व्हावे अशी रामटेकच्या मतदारांची इच्छा आहे. आता बघूयात विकासाच्या मुद्द्यावर रामटेक लोकसभेची जनता कोणाला आपला प्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवते. रामटेकवरील भगवा शिवसेना कायम ठेवणार की कोंडीत सापडलेली काँग्रेस येथे विजयाचा गुलाल उधळणार? आणि या सगळ्यात किशोर गजभिये यांच्याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणूनच तुमचे मत नोंदवा. राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, म्हणून कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.